मुंबईच्या परळ इथल्या KEM रुग्णालयानं इतिहास रचलेला आहे. KEM रुग्णालयामधील ENT विभागाने एक अवघड शस्त्रक्रिया करत तरुणाचा जीव वाचवलाय. कर्करोगाचा धोका नसलेली 3.5 किलोची गाठ एका तरुणाच्या मानेत झाली होती. तपासणी करण्यासाठी आला असता KEMच्या ENT विभाग प्रमुख डॉक्टर नीलम साठे यांनी तत्काळ शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला आणि अवघड शस्त्रक्रिया करत त्यांच्या टीमनं ही गाठ काढलेली आहे. आता तरुणाची प्रकृती हळूहळू सुधारत असून लवकरच त्याला घरी सोडण्यात येणार असल्याचं डॉक्टर साठे यांनी सांगितलंय.
3.5 किलोची ही गाठ होती आणि अतिशय किचकट अशी ही शस्त्रक्रिया आम्ही गेले 4 तास म्हणून कालही केलेली आहे आणि ही गाठ यशस्वीरित्या आम्ही काढलेली आहे. वैशिष्ट्य हे आहे की ही गाठ जगातली सगळ्यात मोठी गाठ आहे. आतापर्यंत जवळजवळ 14 ते 15 सेंटीमीटर व्यासाची गाठ आतापर्यंत मानेतून काढलेली होती, परंतु ही 30 सेंटीमीटर बाय 28 सेंटीमीटरची गाठ आहे आणि तब्बल याचं वजन 3.5 किलोचं आहे. आणि ही गाठ काढल्यानंतर आता रुग्ण अतिशय चांगला आहे. त्याला कुठल्याही प्रकारचा श्वसनाचा किंवा श्वास घ्यायला, खायला प्यायला किंवा मान हलवायला आता प्रॉब्लेम नाही आहे. आणि KEM रुग्णालयात पहिल्यांदाच अशी जगातल्या सगळ्यात मोठ्या गाठ काढण्याचा विक्रम झालेला आहे. अशा गाठी पोटामध्ये खूप कॉमन असतात, पण मानेवर अशा गाठी फार रेअर असतात.